नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. काळेभोर, सुंदर, लांब सडक, दाट, कोंडारहित केसांसाठी आज मी खूपच सुंदर आणि नॅचरल असा घरगुती उपाय घेऊन आले आहे की ज्यामुळे केस अगदी सहजतेने काळेभोर तर होणारच आहे, परंतु वारंवार हे अकाली पांढरे देखील होणार नाहीत. म्हणजेच याचा जर वापर केला तर नॅचरल काळे केस आपले राहणार आहेत आणि जे अकाली पांढरे झालेले केस आहेत ते देखील सहजतेने या उपायाने काळेभोर आणि सुंदर लांबसडक दाट होतात व यावर एक नैसर्गिक चमक देखील येते. येथे मी एक लोखंडाची कढई घेतली आहे. यामध्ये आपण व येथे मी एक वाटी भरून आवळा पावडर घेतली आहे. ही आवळा पावडर मंद आचेवर छान भाजून घ्यायची आहे. जोपर्यंत या पावडरचा रंग बदलत नाही तोपर्यंत छान भाजून घ्या. मी आवळाचा उपयोग करून देखील बरेच तेल बनवले आहे, परंतु मला बऱ्याच वेळेस कमेंट असतात की आवळा हा प्रत्येक वेळी मिळत नाही, मग काय करावे? तर यासाठी तर मी हा उपाय दाखवत आहे, जेणेकरून आपल्याला या पावडरचा उपयोग करून देखील सहजतेने आपले केस सुंदर, लांब, तडक व दाट करून काळेभोर ठेवण्यात मदत होणार आहे. तर हे बघा, याप्रमाणे या पावडरचा पूर्णपणे छान रंग बदलला, याची पूर्ण राख व्हायला हवी इतपत ही रोस्ट करून घ्या. आणि भाजून घेतलेली पावडर थंड झाली की याप्रमाणे अगदी बारीक दळून घ्या. म्हणजे बघा, अगदी बारीक पावडर तयार होऊन मिळते. आणि ही एका डबीत भरून ठेवा, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला हवी आहे त्यावेळेस आपल्याला याचा वापर करता येतो. तर आता याचा वापर करताना आपल्याला जितकी हवी आहे तितकी पावडर एका पात्रात घ्या. येथे मी एक वाटीमध्ये 2 चमचे भरून ही पावडर घेतली आहे आणि येथे मी ॲलोवेरा जेल घेतले आहे. हे अगदी 1 चमचा भरून यामध्ये टाकायचे आहे आणि हे मिक्स व्हायला हवे इतपत यामध्ये खोबरेल तेल म्हणजेच कोकोनट ऑइल टाकायचे आहे व हे छान एकजीव करून घ्या. आणि हो, जर आपल्या केसांमध्ये कोंडा असेल तर यामध्ये 2 चुटके हळद देखील आपण इथे टाकू शकतो व नंतर याप्रमाणे मिक्स करा. तर आता हे तयार झालेले जे मिश्रण आहे हे केस ज्यावेळेस स्वच्छ धुतलेले असतील त्यावेळेस केसांना याप्रमाणे लावून घ्यायचे आहे. संपूर्ण केसांना स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत पण मसाज करून घ्या आणि 1.5 ते 2 तास हे असेच राहू द्या. 1.5 ते 2 तासानंतर केस स्वच्छ धुवून घ्या.
यामुळे केसांच्या सर्व समस्या देखील निघून जातात व केस काळेभोर सुंदर लांबसडक होऊन दाट होतात व केसांमध्ये जर फंगल इन्फेक्शन असेल तर ते देखील यामुळे निघून जाण्यास मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.